श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे शुक्रवार आणि उद्या आहे मौनी अमावस्या. आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्या तिथीला विशेष महत्त्व दिलं जातं. आपल्या हिंदू धर्मामध्ये ह्या ज्या दोन तिथी असतात तर त्या विशेष मानल्या जातात, कारण या तिथींना केले जाणारे उपाय, या तिथींना केल्या जाणाऱ्या सेवा याचं फळ हे आपल्याला दुपटी आणि तिपटीने मिळत असतं आणि ते 100% आपल्याला मिळत असतं. तर त्यामुळेच आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला एक उपाय करायचा आहे. पिंपळाच्या झाडाला आपल्याला एक वस्तू अर्पण करायची आहे. अमावस्याची जी तिथी असते ना, तर ती पूर्णपणे आपल्या पितरांच्या अधिपत्याखाली येत असते. पितरांची सेवा करण्याचा हा जो अमावस्येचा दिवस असतो याने आपल्या जीवनातील जो काही पितृदोष आहे तर तो दूर होण्यासाठी मदत होत असते. तर त्यामुळेच आजच्या व्हिडिओमध्ये पिंपळाच्या झाडाला जर आपण ही एक वस्तू अर्पण केली तर आपल्या जीवनात जो काही पितृदोष आहे तर तो दूर होऊन आपल्या पितरांची भरभरून कृपा आपल्यावरती प्राप्त होईल आणि त्यांचा कृपा आशीर्वादसुद्धा आपल्यावरती प्राप्त होईल. तर त्यामुळे हा व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला मिळेल. ज्यावेळेस पितृदोष आपल्या अवतीभोवती असतो तर त्यावेळेस आपल्या जीवनामध्ये अनेक अडचणी येतात, कोणत्याच कामात आपल्याला यश मिळत नाही. कारण का? कारण आपल्या पितरांच्या आत्म्याला सुद्धा शांतीची गरज असते. जर त्यांचा आत्मा शांत नसेल तर आपल्याला शांती कसे मिळेल? त्यामुळेच आपल्याला प्रत्येक कामात यश मिळावं आणि त्यासाठीच आपल्याला पितरांची सेवा करणं गरजेचं असतं. आता हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा, कधी करायचा याबद्दलची सविस्तर माहिती आपण घेऊया. तर उद्या तुम्हाला दिवसभरामध्ये कधीही शक्य असेल तर त्यावेळेस पिंपळाच्या झाडापाशी जायचं आहे. आता बघा, आजूबाजूला जर पिंपळाचं झाड असेल तर तिथे जा, किंवा तुमच्या घरामध्ये जर असेल तर तिथे जरी तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. कुंडीमध्ये पिंपळाचं झाड असेल तर तिथे केला तरी चालेल. शक्यतो करून घरामध्ये पिंपळाचं झाड लावूच नये, पण असेलच तुमच्याकडे तर तिथे केला तरीही चालेल. तर आता जेवढं मोठं जुनं झाड असेल तर तिथे जर तुम्ही हा उपाय केला तर त्याचे 100% रिझल्ट हे आपल्याला बघायला मिळत असतात. आता उपाय कशा पद्धतीने करायचा आहे तर हे बघा, तर तुम्हाला एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये कच्चं गाईचं दूध टाकायचं आहे. आता गाईचंच दूध टाका आणि ते पण कच्चंच असावं. तापवलेलं जे दूध असतं तर ते वापरू नका. आता उद्या जर तुम्ही हा व्हिडिओ पाहिला आणि तुमच्याकडे जर तापवलेलं दूध असेल तर थोडंसं नॉर्मल तुम्ही टाकू शकता, पण शक्यतो करून प्रयत्न करा की कच्चंच दूध तुम्ही टाकण्याचा प्रयत्न कराल. आता दूध टाकल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तर त्याच्यामध्ये तुम्हाला थोडेसे काळे तीळ, गूळ हे जे दोन साहित्य आहे तर त्यामध्ये टाकायचे आहे आणि एक मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर हे सर्व साहित्य घेऊन तुम्हाला पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. पिंपळाच्या झाडाजवळ गेल्यानंतर तुम्हाला तिथे हे जे साहित्य आहे तर त्या पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. त्या पिंपळाच्या झाडाखाली जर काही पालापाचोळा पडलेला असेल तर त्याची साफसफाई, त्याची स्वच्छता तुम्हाला करायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. त्यानंतर जो दिवा आपण घेऊन गेलेला आहोत तर तो दिवा तिथे प्रज्वलित करायचा. तुमच्या जीवनामध्ये जे काही दुःख, संकटे, दारिद्र्य, अडचणी आहेत तर त्या अडचणी आपल्याला सर्व त्या पिंपळाच्या झाडाला व्यक्त करायच्या आहेत. तुमच्या पितरांना तुम्हाला स्मरण करायचं आहे. पिंपळाच्या झाडाला हात लावायचा नाही, कारण अमावस्येच्या दिवशी आपले पूर्वज, आपले पितर हे पिंपळाच्या झाडावरती येऊन बसलेले असतात, तर त्यामुळे त्या झाडाला त्यावेळेस हात लावायचा नाही. फक्त अमावस्येच्या दिवशीच पिंपळाच्या झाडाचा स्पर्श जो असतो तो पूर्णपणे वर्ज्य असतो. तर या गोष्टी लक्षात ठेवून आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला तिथे पिंपळाच्या झाडाच्या प्रदक्षिणा मारायच्या आहेत. तर किती मारायच्या, 5 मारा, 7 मारा, तुम्हाला शक्य असेल तेवढ्या प्रदक्षिणा तुम्ही मारू शकता. आणि ओम नमो भगवते वासुदेवा या मंत्राचा जप करत राहायचा आहे आणि ओम पितृदेवा या नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. जो दिवा आपण लावलेला आहे तर तो दिवा दक्षिण दिशेला तोंड करून तुम्हाला लावायचा आहे. म्हणजे त्या दिव्याची जी वात आहे तर ती दक्षिण दिशेला येईल अशा पद्धतीने तुम्हाला हा जो दिवा आहे तो लावायचा आहे. तर नक्की हा जो उपाय आहे करून बघा, याचे अनेक फायदे तुम्हाला बघायला मिळतील. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.